पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालय इथं चरक व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवा उद्योजक सागर पायगुडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. बघूयात याच संदर्भातील ही बातमी. लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून आणि लोकसेवा प्रतिष्ठानचे शिक्षण विभागाचे संचालक आणि लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. Unity Medicare Private Limited Pune याचे संस्थापक असलेल्या सागर पायगुडे यांनी मेडिकल क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांशी बोलताना सागर पायगुडे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला केमिस्ट असोसिएशन पुणेचे सदस्य ज्ञानेश्वर चौधरी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन नंदिनी वारगडे व स्नेहल कुंजीर यांनी केले. तर या कार्यक्रमास प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका नम्रता घुले, प्राध्यापिका पूनम गवारी, कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, चेतना कदम, अतुल घोडके आणि रोहिणी शिंदे, रोहिदास केदारी व सदाशिव पारधी आदी मान्यवर उपस्थित होते.